इस्रायलचे पंतप्रधान benjamin netanyahu जानेवारी 2018मध्ये भारताच्या दौऱ्यावर आले होते. दिल्ली, आग्रा, अहमदाबाद आणि मुंबई या चार शहरांना त्यांनी भेटी दिल्या. त्यांच्या मुंबईतल्या भाषणात ते काय म्हणाले ते तुम्हीच बघा.
Thank you, Bollywood. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Israel.
होय, त्यांच्या मुंबईच्या भाषणाच्या शेवटी ते जय हिंद, जय महाराष्ट्र, जय इस्रायल असं म्हणाले. मग प्रश्न असा आहे की ते भारतात आले म्हणून जय हिंद म्हणाले ही गोष्ट बरोबर आहे, पण या अगोदर ते ज्या तीन शहरांमध्ये गेले, जिथं दिल्लीमध्ये किंवा गुजरातमध्ये अहमदाबादमध्ये, अशा ठिकाणी त्यांनी जय गुजरात किंवा जय दिल्ली म्हटलं नव्हतं. पण महाराष्ट्रात मात्र ते जय महाराष्ट्र म्हणायला विसरले नाहीत, कारण बेंजामिन नेतन्याहूंना जगाचा इतिहास चांगलाच माहिती आहे आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्राचा देखील इतिहास माहिती आहे. नक्की त्यांच्या या दौऱ्यात काय झालं होतं म्हणून ते जय महाराष्ट्र म्हणाले, ते सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. जानेवारी 2018मध्ये मुंबईत आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा सकाळी मुंबईतल्या सगळ्या उद्योजकांची एक मीटिंग घेतली. त्यानंतर त्यांच्याबरोबर इस्रायल आणि भारत या दोन देशातल्या उद्योग पर्वाबद्दल चर्चा केली. त्यानंतर त्यांनी मुंबईतल्या ज्यूधर्मीय लोकांची भेट घेतली. त्यांच्याशी ते बराच वेळ त्यांच्या प्रश्नांच्या बद्दल, त्यांच्या इथल्या संस्कृतीबद्दल बोलत राहिले. आता इथे एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचे आहे की भारतात आणि विशेषतः मुंबईत राहणारे अनेक ज्यूधर्मीय हे लोक हे मूळचे भारतीय आहेत. जवळजवळ 2000 वर्षांपासून ते भारतात राहत आहेत. ते इतके मराठी आहेत की त्यांच्या घरात स्त्रिया नऊवारी साड्या नेसतात, पुरुष देखील अगदी मराठी लोकांसारखेच कपडे घालतात आणि घरातले इतर संस्कार देखील थोडेफार मराठी आणि थोडेफार ज्यू असे असतात. यांची आडनावं देखील कार्लेकर, चित्रे, नवगावकर, राजपूरकर, पेनकर असे अगदी मराठी लोकांसारखे आहेत. 2000 वर्षांपूर्वी इस्रायलमध्ये रोमन लोकांच्याकडून होणाऱ्या अत्याचारापासून वाचण्यासाठी काही लोक महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातल्या कोकण किनाऱ्यावर उतरले. त्यांचे वंशज आज देखील महाराष्ट्रात राहत आहेत. त्यांची संख्या आज घडीला महाराष्ट्रात जवळजवळ 5000 आहे. या लोकांना महाराष्ट्रात bene israel असं म्हटलं जातं. म्हणजे हे लोक धर्मानं ज्यू धर्मीय आहेत, पण ते भारतीय आहेत, महाराष्ट्रीयन आहेत आणि मराठी आहेत. याच्याबद्दलचा एक सविस्तर व्हिडिओ आम्ही आजच केलेला आहे, तो तुम्ही जरूर बघा. या लोकांना महाराष्ट्राच्या कोकणातल्या भागात शनिवार तेली असं देखील म्हटलं जातं. या सर्व लोकांची benjamin netanyahu यांनी भेट घेतली. या लोकांची भेट घेतल्यानंतर ते अतिशय भावनिक झाले होते. यावेळी त्या लोकांना उद्देशून benjamin netanyahu म्हणाले की तुम्ही तुमची संस्कृती, तुमचा धर्म आणि तुमचं इस्रायलबद्दल असणारं प्रेम आजही जिवंत ठेवलंय. त्याचवेळी तुम्ही भारताला आपली मातृभूमी मानले. इस्रायलचे ज्यूधर्मीय लोक किंवा इस्रायलचे सगळेच लोक भारताचे आणि महाराष्ट्राचे हे उपकार कधीच विसरणार नाहीत.
अशा प्रकारे महाराष्ट्राचा आणि महाराष्ट्रातल्या ज्यू धर्मीयांचा इतिहास त्यांच्या मनात ताजा आहे. दुसरी एक गोष्ट झाली म्हणजे 26/11च्या हल्ल्याच्या वेळी दहशतवाद्यांनी मुद्दाम नरिमन हाऊसवर म्हणजे छाबड हाऊसवर देखील हल्ला केला होता, कारण इथं ज्यू लोक राहायचे. यावेळी एक ज्यू धर्मीय जोडप्याचा या दहशतवादी हल्ल्यात मृत्यू झाला होता, इतरही लोकांचा मृत्यू झाला होता. पण या जोडप्याच्या 2 वर्षाच्या मुलाला मोशे होल्ट्सबर्ग याला त्याच्या आजीनं वाचवण्यात यश मिळालं होतं. या मुलाला देखील benjamin netanyahu 2018 साली भेटले. त्यांच्या आईवडिलांच्या बलिदानाला इस्रायल कधीच विसरणार नाही असं सांगितलं. याशिवाय ज्यांचा या हल्ल्यात जीव वाचला त्यांच्यासाठी देखील महाराष्ट्राचे पोलीस, NSG guard हे लढले होते. ही गोष्ट benjamin netanyahu यांच्या लक्षात होती, त्यामुळे त्यांनी त्यांचे देखील आभार मानले. यानंतर संध्याकाळी बॉलिवूडचे महत्त्वाचे अभिनेते, दिग्दर्शक, कलाकार अशा अनेक लोकांच्या बरोबर बेंजामिन नेतन्याहूंनी एका कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाचं नाव होतं शालोम बॉलिवूड, म्हणजे थोडक्यात सलाम बॉलिवूड. अभिनेता अमिताभ बच्चन, करण जोहर, इम्तियाज अली, विवेक ओबेरॉय यांच्यासारखे अनेक लोक या कार्यक्रमाला उपस्थित होते. स्वतः benjamin netanyahu आणि त्यांच्या पत्नी दोघेही बॉलिवूडच्या चित्रपटांचे फॅन आहेत. या कार्यक्रमानंतर त्यांनी बॉलिवूडच्या अभिनेत्यांना, दिग्दर्शकांना इस्रायलला येऊन इस्रायलमध्ये चित्रपट निर्मिती करण्याचं आमंत्रण दिलं. त्यांनी स्वतः या सगळ्या अभिनेत्यांच्या बरोबर सेल्फी काढण्याचा एक आग्रह केला आणि एक सेल्फी देखील काढली. त्यामुळं दोन्ही देशांमध्ये अशा प्रकारचं एक वेगळं नातं निर्माण व्हावं अशी अपेक्षा देखील benjamin netanyahu यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमानंतर जेव्हा ते या कार्यक्रमाचा आणि संपूर्ण त्यांच्या या प्रोग्रामचा समारोप करत होते तेव्हा त्यांचा हा दिवसातला शेवटचा कार्यक्रम होता. त्यानंतर ते त्यांच्या देशात परतणार होते. त्यामुळे शेवटी त्यांच्या शेवटच्या भाषणात ते असं म्हणाले की thank you Bollywood, Jai Hind, Jai Maharashtra, Jai Israel. त्या दिवसभरातल्या त्यांच्या बैठका, त्यांची भारतीय ज्यू धर्मीयांच्या बरोबर झालेली भावनिक भेट, त्यानंतर बॉलिवूडच्या सेलिब्रिटीसोबतचा तो कार्यक्रम, या सगळ्यांनी ते आणि त्यांची पत्नी भारावले होते. म्हणूनच त्यांनी जाता जाता जय महाराष्ट्राचा नारा द्यायला ते विसरले नाहीत. सध्या इस्रायल आणि इराण यांच्यामध्ये युद्ध सुरू आहे. या युद्धामध्ये आम्ही कालच्या व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे भारताचे इस्रायल बरोबर आणि इराण बरोबर दोघांच्याही बरोबर अगदी चांगले संबंध आहेत. पण इस्रायल हा भारताचा ऑल वेदर फ्रेंड आहे, म्हणजे इस्रायल भारताला प्रत्येक संकटात उघडपणे मदत करत आलाय. त्यामुळं भारत देखील या संकटाच्या काळात इस्रायलला मदत करेल किंवा या दोन्ही देशांमध्ये चालू असलेलं टेन्शन कमी करायला मदत करेल अशी अपेक्षा आपण करूया. या व्हिडिओमध्ये आम्ही दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा. तुमच्या प्रतिक्रिया इतर काही असतील, इतर काही माहिती असेल ते देखील सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana.